हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Miscellaneous. Miscellaneousचा अर्थ विविध, मिश्र, संकीर्ण, नानाविध, अनेकविध, बहुरंगी होत आहे. Miscellaneousला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My mother gave me some money to cover miscellaneous expenses. दुसरा वाक्य आहे, The file is buried under the miscellaneous papers. तिसरा वाक्य आहे, List your miscellaneous expenses in the right hand column. चौथा वाक्य आहे, He is a man of miscellaneous interest. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.